संभाजीनगरमध्येही वातावरणामध्ये बदल जाणवत आहे. संमिश्र वातावरणामुळे नागरिकांच्या आरोग्यावरती परिणाम झालेला आहे. सध्या संभाजीनगर जिल्ह्यामधील उन्हाचा तडाखा वाढल्याचं दिसून आलंय. मागच्या आठवड्यापासूनच जिल्हा जिल्ह्यामधील तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं आहे. तर आता अचानक वातावरणातील बदलामुळे नागरिकांचा त्रास वाढलेला आहे. दुपारी कडक ऊन तर सायंकाळी ढगाळ वातावरण, तर कधी अंगाची लाही लाही करणाऱ्या उन्हाचा तडाखा अशा संमिश्र हवामानाचा अनुभव येतोय. आजपासून एप्रिल महिना सुरू असल्यामुळे तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत गेलेलं आहे. तरी अशा वातावरणामध्ये नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन वैद्यकीय विभागामधून करण्यात आलेलं आहे. संभाजीनगरमध्ये देखील वातावरणात बदल झालेला आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
नुकतंच आजपासून जे आहे ते एप्रिल महिन्याला सुरुवात झालेली आहे. मात्र मागील काही दिवसापासून जे आहे ते वातावरणातील बदल जो आहे तो झाल्याचा पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरचं तापमान जे आहे ते आता एकोणचाळीसच्या पार गेलेलं आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसामध्ये पाऊस त्याचबरोबर उन्हाचं देखील उष्णता जी आहे ती वाढण्याचा अंदाज जो आहे तो हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती अनेक जणांना जो आहे तो महिलांना जे आहे ते त्रास होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी वैद्यकीय अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, काय सल्ला असेल?
वातावरणातील बदल असा आहे की दुपारी जे जास्त तापमान असतं व संध्याकाळच्या वेळेला एकदम थंड वातावरण असतं. अशा याच्यामध्ये गरोदर महिला व लहान मुलं यांच्यावर जास्त इफेक्ट जाणून येत आहे. त्यांच्यामध्ये टेम्परेचरची वाढ असणं, उन्हाळा लागणं, थंडी वाजून येणं, पोटामध्ये आग पडणं, संडास लागणं असे लक्षणं जास्त करून आढळून येत आहे. तरी नागरिकांना माझा असा सल्ला आहे की जर असे काही लक्षणं आढळून आले तर त्वरित आपल्या न जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
मागील काही दिवसापासून जर पाहिलं गेलं तर डोळ्याचे आजार जे आहे तो उभतातनी पाहिला आहे. डोळे लाल होत आहे आणि त्याचबरोबर डोळ्यांना चिकट पाणी याचा प्रकार देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाढत चाललेला आहे. नेमकी याच्यावरती काय, नेमकी कशामुळे हा प्रकार घडत असेल?
अतिउष्ण तापमानामुळे हा बदल घडून येत आहे. तरी रा नागरिकांनी जास्त पाणी पिणे, पांढरे कपडे घालणे व शक्यतो ते बाहेरचे खाणे टाळणे ह्या असा मी सल्ला देईल सगळ्यांचा.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर कोणताही आजार किंवा अंगावरती ताप असेल किंवा अशक्तपणा येत असेल तर तातडीने संबंधित विभागात ज्या डॉक्टर असतील त्यांच्याशी सल्ला घ्यावा असं आवाहन जे आहे ते आता वैद्यकीय विभागाकडून करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.